नमस्कार मैत्रिणींनो, Minakshi's kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे वांग्याचे भरीत. इथे मी भरीत स्पेशल अर्धा किलो वांगी घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. त्यानंतर त्याला असे तेल लावून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याची साल पटकन निघते. आता आपण हे वांगे असे भाजून घेणार आहोत. वांगे भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण त्यांची वरची साल काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आता आपण त्यांचे देठ काढून घेणार आहोत. सर्व वांगे आपण आता स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे आहे. आता इथे गॅसवर आपण फोडणीसाठी कढाई ठेवलेली आहे आणि त्यात तेल टाकून घेतलेले आहे. आता आपण त्यात जिरे टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. आता इथे आपण कांदा एका साईडला करून शेंगदाणे टाकून घेणार आहोत. आता इथे आपण एक टमाटा टाकून घेणार आहोत आणि चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे मी मीठ टाकून घेणार आहे, जेणेकरून कांदा आणि टमाटा लवकर मऊ पडतील. आता आपण इथे हिरव्या मिरच्या आणि लसणाचा ठेचा टाकून घेणार आहोत.
आता इथे सुके मसाले टाकून घेणार आहोत. सर्वात आधी हळद आणि लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत. आता आपण स्मॅश केलेले वांगे टाकून घेणार आहोत आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तयार आहे आपले वांग्याचे भरीत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.